हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज ना व्हिडिओची सुरुवात जरा लेटच केली. जरा लेट म्हणजे आता वाजत आहेत जवळपास 4 आणि आता मी छान गुळाचा चहा करत आहे. मला चहा प्यायची आठवण आली असं काही नाही, माझं डोकं दुखत आहे खरं तर, आणि त्यामुळे जे आहे मी चहा करत आहे. बघा, आता डोकंदुखीवर चहा काही इलाज नाही, पण चहामुळे बऱ्यापैकी जे आहे डोकंदुखी थांबते, कारण चहा कॉफीमध्ये कॅफीन असतं आणि त्यामुळे ना म्हणजे डोकंदुखीचा जो त्रास आहे तो जरा कमी होतो. आणि चहा मस्त मी गुळाचा केलेला आहे. चला आता चहा एन्जॉय करते. आणि तुम्हाला माहीतच आहे, मला चहा वगैरे एन्जॉय करायचा असला की मी माझ्या हॅपी प्लेसमध्येच म्हणजे करते, तिथे जाऊनच जे आहे मला ना असं चहा पिल्यासारखा वाटतो. मी जसं बोलले की माझं डोकं दुखत आहे आणि माझं डोकं जे आहे मायग्रेनमुळे दुखतं. जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालेत मला हा जो मायग्रेनचा त्रास आहे तो आहेच. म्हणजे दवाखाना वगैरे यासाठी मी काहीही केला नाही. काही घरगुती उपाय आणि काही योगासनामुळे जे आहे मला बऱ्यापैकी आराम मिळतो. आणि तसाही ना म्हणजे माझा मायग्रेन खूपच जास्त प्रमाणात आहे असं काही नाही, कमी प्रमाणात आहे आणि छोट्या मोठ्या उपायांनी ना तो जरा कंट्रोल होतो. अगदीच दवाखान्याची वाट मला नाही <laughs> धरावी लागत. अजूनही मायग्रेनसाठी तरी मी म्हणजे कोणत्याच औषधी घेतलेल्या नाहीत. होमिओपॅथीचं घेतल्या होत्या काही 1-2 महिने, पण त्या औषधींपेक्षाही मी जे काही उपाय करते ना त्यानेच मला जास्तच चांगला अनुभव आलेला आहे. माझा मायग्रेन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. आता बघा, मायग्रेनची जर आपण कारणं बघितली ना तर एक लक्षात येईल आपल्या की आपली बदललेली जी लाईफस्टाईल आहे ना तीच कारणीभूत आहे खरंच मायग्रेनसारखे आजार होण्यासाठी. तरी मायग्रेन होण्याची कारणं खरं तर बघा, एक तर आहे अपुरी झोप, त्यानंतर हार्मोनल इनबॅलेन्स, ताणतणाव, स्ट्रेस, त्यानंतर मोठे मोठ्या आवाजात आपण गाणी ऐकतो आणि खरं तर आपण ना कानात इयरबड घालून गाणी ऐकतो, त्यामुळे तर म्हणजे जास्तच मायग्रेनचा त्रास होतो किंवा त्रास जरा जास्तच वाढतो. या व्यतिरिक्तही अनेक कारणं आहेत आणि त्यासाठी ना म्हणजे उपायही भरपूर आहेत. तसे तर म्हणजे दवाखान्यात न जाताही आपण आपला जो मायग्रेन आहे तो बऱ्यापैकी कंट्रोल करू शकतो. मायग्रेनची बघा ही काही कारणं आहेत. तसे आता उपाय काय आहेत किंवा मी स्वतः कोणते उपाय करते ते आता तुमच्यासोबत समोर शेअर करतेच. बघा, मायग्रेनचा त्रास उमटला म्हणजे स्टार्ट झाला ना तर भरपूर पाणी प्या. डिहायड्रेशनमुळे सुद्धा मायग्रेनचा त्रास होतो बरं का.
त्यामुळे मायग्रेनचा त्रास व्हायला सुरुवात झाली ना तेव्हाच भरपूर पाणी प्या. आता मायग्रेनचा त्रास व्हायला लागला की आपलं डोकं फार दुखतं, मळमळ होतं, उलटी होतं. बऱ्याच जणांना म्हणजे लॅट्रिनला जायची इच्छा होते, कारण पोटात गडबड वाटते जरा. सो आपल्याला पाणी प्यायची इच्छा होत नाही, पण तरी प्रयत्न करा, जास्तीत जास्त पाणी प्या. हा तर पहिला उपाय आहे. त्यानंतरनं जोरजोरात म्हणजे श्वास घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. छान पद्मासनात बसून हे सर्व करायचं आपण. पद्मासन आणि बालासन या दोन आसनांमुळे सुद्धा जे आहे आपल्या मायग्रेनमध्ये खूप म्हणजे लगेच जर आराम हवा असेल ना तर या दोन आसनांमुळे लगेचच आराम मिळतो. सो मीही तशीच करते, छान पद्मासनात निवांत बसते आणि छान म्हणजे 20 ते 30 वेळा ना प्रॅक्टिस करते. श्वास आत घेते, बाहेर सोडते, आत घेते, बाहेर सोडते. दीर्घ श्वासामुळे खूप मदत होते. त्यानंतर बघा आपले दोन बोटं घ्यायचे आणि कानाच्या बॅक साईडनं असं थोडंसं प्रेशर देत वरच्या साईडला न्यायचं. छान 5-5 वेळा दोन्हीकडनं रिपीट करायचं प्रत्येकी. त्यामुळे सुद्धा ना खूप आराम मिळतो. तसंच ह्या कानाच्या ज्या फाळ्या असतात ना आपल्या, काय म्हणतात त्याला, तेच त्या थोड्याशा ना प्रेशर देऊन अशा ओढायच्या, सोडायच्या, ओढायच्या आणि प्रत्येक गोष्ट 5-5 वेळेस तरी करायची. आणि या सर्व गोष्टींना ना काही वेळ लागत नाही, कुठेही बसून करू शकता. म्हणजे खाली बसा, चेअरवर बसा, सोफ्यावर बसा, बेडवर बसा, जास्तच त्रास होत असेल तर. पण हे छोट्या छोट्या गोष्टी करा बघा, याने खूप रिलीफ मिळतं आणि म्हणजे ताबडतोब रिलीफ मिळतं. तसेच दोन बोटांनी बघा कपाळाच्या साईडला ना थोडंसं प्रेशर देत असं मालिश केल्यासारखं करायचं. त्यानंतर जे आपले दोन बोटं असतात त्यांनी डोळ्यांची जी सुरुवात होते ना तिथे थोडंसं प्रेशर द्यायचं आणि हेही म्हणजे 5 वेळा करायचं बरं का. त्यानंतर ही सर्व आसनं वगैरे करत असताना डोळे बंदच ठेवायचे, म्हणजे अतिरिक्त प्रकाशामुळे वगैरे सुद्धा ना म्हणजे मायग्रेन होऊ शकतो. सो डोळे बंद असले की कसं आपल्याला असं काम फील होतं, एकदम शांत फील होतं. शिवाय प्रखर सूर्यप्रकाशामुळे सुद्धा मायग्रेनचा त्रास उमडू शकतो बरं का. सो त्यामुळे उन्हात वगैरे जायचं नाही. त्यानंतर हातानेच जे आहे आपल्या कपाळाच्या दोन्ही साईडला हात ठेवून थोडं प्रेशर द्यायचं. त्यानंतर बघा असे वरच्या साईडनं हात बांधायचे एकमेकांना आणि हळूहळू प्रेशर द्यायचं. प्रेशर देताना श्वास दीर्घ घ्यायचा आणि जेव्हा आपण हात मोकळे करतो तेव्हा ना श्वासही हळूहळू सोडायचा. अपोजिट हाताने मानेच्या बॅक साईडला थोडं प्रेशर देत देत खांद्यापर्यंत यायचं आणि छान हळूवार अशी मालिश करत जायचं. दोन्ही साईडने करायचं आहे आपल्याला ही प्रोसेसही. हे जे सर्व तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीच मी आत्ता दाखवल्यात ना, यामुळे मायग्रेनमध्ये खरं सांगते अगदी ताबडतोब रिलीफ मिळतो. कितीही डोकं दुखत असेल ना, खूप रिलीफ वाटायला लागतं. तुम्ही जर ट्राय नसेल केले ना, एकदा नक्की ट्राय करा. मायग्रेन असेल ना, तुम्ही थोड्या वेळ निवांत जरी बसले ना तरी आराम मिळतो. म्हणजे काहीच काम करायचं नाही, कोणासोबतच बोलायचं नाही, काहीच विचारही डोक्यात येऊ द्यायचे नाहीत. अगदी शांततेत बसायचं पद्मासनात पण. मायग्रेनमध्ये पद्मासन आणि हे मी जे आता दाखवते आहेत हे आहे बालासन. या दोन आसनामुळे ना कमालीचा रिलीफ मिळतो. बालासन करताना सर्वात आधी वज्रासनात बसायचं आणि हळूहळू मग खाली झुकत जाऊन छान असं आपलं जे डोकं आहे ते जमिनीला लावायचं आणि आपल्या छातीने आपल्या मांड्या ज्या आहेत ना त्यावर प्रेशर द्यायचं. खरंच खूप रिलीफ मिळतं. हे आसनही 5दा करायचं आणि कमीत कमी 3 ते 4 मिनिट तरी पद्मासनात बसायचं आणि छान म्हणजे श्वास, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. खूप जास्त रिलीफ मिळतो आणि डोकंदुखी खूप जास्त प्रमाणात कमी होते. तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करून बघा. मी हे सर्व आसनं केल्यानंतर 10 ते 15 मिनिट ना शांततेत बसून राहिली. काहीही केलं नाही मी. इवन आरू पिहूसोबतही जास्त गप्पा गोष्टी काहीही सांगितल्या नाही. आरोही तशी स्कूलमधनं आलेली होती, सो तिच्याकडे भरपूर काही होतं सांगायला, पण तिला म्हटलं नको बाळा आज नको सांगू, माझा काही जास्त बोलायचा किंवा ऐकायचा मूडच नाही. सो तिनेही समजून घेतलं, कारण तिला माहीत आहे मम्मा अशी कधीच म्हणत नाही, कधीतरी एखाद्या वेळेस मम्माला त्रास होत असला तरच मम्मा अशी इग्नोर करते. सो तिनेही समजून घेतलं. त्यानंतर मी छान 15-20 मिनटं आरामात बसले, थोडं लेटले पण. आणि आत्ता हे जे तुम्हाला बॉटल आर्ट दिसत आहेत हे ॲक्च्युली अश्विनीला हवं होतं, कारण तिच्याकडे आज छान मोक्षची लूट आहे, हळदी कुंकू आहे. सो डेकोरेटिव्ह आयटम्स तिला हव्या होत्या. तिचं कसं आता 1-1.5 वर्षापूर्वीच लग्न झालं, नवीन नवीन संसार आहे, सो तिच्याकडे असे जास्त वस्तू वगैरे काही नाही आहेत आणि डेकोरेशनची आवड तर सर्वांनाच असते, सो तिलाही आहे. सो तिला म्हटलं तुला जे लागेल ते मला सांग आणि काही हेल्प हवी असेल तेही सांग. पण तिच्याही लक्षात आलं माझा चेहरा वगैरे पाहून, सो ती बोलली हेल्प करायला, म्हणजे तिची छोटी बहीण आलेलीच होती. सो माझी बहीण आहे, तुम्ही फक्त मला काही वस्तू द्या आणि सजेशन द्या. सो तिला थोडंफार सजेशन दिलं, बाकी सर्व तिचीच मेहनत आहे आणि तिनेच ना खूप मस्त डेकोरेशन केलं. चला तिने मकर संक्रांतीसाठी घर कसं सजवलं ते तुम्हाला दाखवते. छान छोटीशीच पण सुंदर रांगोळी काढली तिने, कारण मोक्ष खूप त्रास देत होता. मी जर बरी असती ना रांगोळी मीच काढली असती, म्हणजे तिचा तो त्रास किंवा तो वेळ वाचला असता, पण डोकंदुखीमुळे मला काहीही सुचत नव्हतं. त्यानंतर छान अशा छोट्या छोट्या पतंगी केल्या तिने. काही पतंगी माझ्याकडे होत्याच, सो त्याही दिल्या मी तिला. शिवाय लायटिंग वगैरे लावून छान कॉर्नरला हा एक फक्त फ्लॉवर वास ठेवला. आणि त्यानंतर टेबलवर बघा तिने किती सुंदर पानांपासनं आणि तांदूळ बोरं वगैरे यूज करून छान असं डेकोरेट केलेलं आहे. जास्त तिने काही केलं नाही, कारण मोक्ष काहीही ठेवत नाही. आता त्याची मावशी होती त्याला सांभाळायला, म्हणून हे डेकोरेशन तुम्हाला एवढं तरी दिसतं आहे, नाहीतर एकटी ती असती ना तर ती करूच शकली नसती, कारण तो म्हणजे तिने केलं असतं आणि त्याने काढलं असतं.
सो चला आता ना मला बऱ्यापैकी म्हणजे बरं वाटत आहे. मायग्रेन बऱ्यापैकी माझा आता कंट्रोलमध्ये आहे, डोकंदुखी थांबलेली आहे. सो म्हटलं कामं करूयात पटपटपट, कारण आज बऱ्याच जणींकडे हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकूला जायचं आहे. जेव्हापासून हळदी कुंकू स्टार्ट झालं आहे ना, कामं खरंच म्हणजे खूप फास्ट करावी लागतात. म्हणजे 7च्या आधी स्वयंपाक, भांडी वगैरे सर्व सर्व आटपून बाहेर पडावं लागतं. म्हणजे कसं घरच्यांना जेवणासाठी आपली वाट पाहावी लागत नाही. स्वयंपाक वगैरे सर्व रेडी असलं की ते जेवून घेतात किंवा आल्यावर आपण त्यांना देऊ शकतो. पण आज तर माझी सकाळची भांडीसुद्धा पडून होती, सो ती सर्व भांडी मी घासली. आता होतं कधी कधी, आता बरं नसलं ना, मी ह्या सर्व कामांकडे खरं सांगते इग्नोर करते, कारण आपली हेल्थच आपली म्हणजे सर्व काही असतं. आणि उगाचच कामांचं लोड घेऊन जास्तीचा स्ट्रेस घेऊन मी काही माझं मायग्रेन जास्तीचा वाढवून घेत नसते. जितकी कामं माझ्याच्याने झाली ना सकाळी तितकीच मी केली. भांडी वगैरे सर्व सर्व मी तसंच पडू दिलं. छान माझा व्हिडिओचं काम केलं मी. त्यानंतर एक झोप घेतली. त्यानंतर आता तुम्ही बघितलंच, चहा घेतला, छान एक्सरसाइज केली आणि डेकोरेशन माझं आवडीचं काम आहे, त्यातनं मला आनंद मिळतो. म्हणून ना थोडं अश्विनीसोबत गप्पा गोष्ट केल्या, तिला मदत वगैरे केली आणि त्यामुळे ना बराच माझा मूड जो आहे फ्रेश झाला. खरं सांगते तुम्हाला ना, डोकंदुखी म्हणा, बरं नसेल म्हणजे असं काही वाटत असेल ना, सरळ एकतर आराम करायचा किंवा मग जे आपल्या आवडीची कामं असतील ना, ज्याने आपल्याला आनंद मिळतो, आतून आपण सुखावतो, ती कामं करा. खरं सांगते खूप रिलीफ मिळतो. माझा तरी हाच अनुभव आहे. मला हा मायग्रेनचा त्रास म्हणजे नेहमीच नाही होत, 4-5 महिन्यातून तरी होतोच पण. सो तेव्हा मी असंच करते, जितकी कामं होतात तितकीच करते, कामाचा अजिबात लोड घेत नाही. आपण बायका काय करतो, सरळ आपल्या दुखण्याला ना इग्नोर करतो, जाऊ दे नेहमीचंच आहे, थोडंफारच दुखत आहे, घेऊ एखादी टॅबलेट, जाऊ कधीतरी दवाखान्यात, असं म्हणत ना स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि तो त्रास मग वाढवून घेतो. पण मी आज तसं काहीही केलं नाही. दिवसभर छान आराम केला आणि जेव्हा मला पूर्णतः रिलीफ वाटायला लागलं ना, तेव्हाच मी कामाला लागले. आणि त्या म्हणजे कामाला लागण्याआधीही फक्त मी मायग्रेनमधनं तर रिलीफ मला मिळाला होता, पण माझा मूडही जरा आता दुखत असलं, दिवसभर आपण लोळत असलो की कसंही कंटाळवाणा किंवा एक येतं ना ते जरा वेगळ्याच फिलिंग असतात. सो आधी मी छान म्हणजे अश्विनीसोबत, मोक्षसोबत छान वेळ वगैरे घालवला, त्यामुळे जरा फ्रेश वाटलं मला आणि त्यानंतर मी कामाला लागले. आता हे काम मी नसतं केलं ना तरीही चाललं असतं, पण म्हटलं आहे वेळ, दिवसभर आपण काहीच केलेलं नाही, सो इतका एरिया तरी आज क्लीन झाला पाहिजे. कारण ना म्हणजे क्लिनिंग एकसोबत करायचं म्हटलं ना तर कंटाळाही येतो आणि आपण थकतोही फार. पण मी ना अशी उठता बसता क्लिनिंग करते, त्यामुळे कसं माझं घर क्लीन राहतं आणि त्या क्लिनिंगचा ना मला असा लोडही येत नाही. आता माझ्याकडेही हळदी कुंकू आहे, पण ना आमचं चालू आहे बिल्डिंगमधल्या बायकांचं की सोबत करू वगैरे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी थांबून आहे.
पाहू आता कधी होतं काय होतं, किंवा नाहीतर मी एकटीच करून घेईल. सो त्यासाठी मला क्लिनिंग वगैरे करायचीच आहे. सो एका दिवसात जर करते म्हटलं ना ह्या सर्व गोष्टी नाही होत किंवा आपण फार थकून जातो. त्यामुळे ना मग मी मस्त असं चालता बोलता माझं जे आहे साफसफाईचं काम जे आहे चालूच असतं. कधी लिव्हिंग रूम करते, कधी किचनचीच एखादी रॅकच क्लीन करते. आणि हा पॅसेज एरिया बरेच दिवस झाले क्लीन केला नव्हता. सो म्हटलं चला आज हा क्लीन करूयात. फार काही नाही, 10 मिनटं लागलेत मला हा सर्व क्लीन करायला. पण त्यातनं ते जे एक सॅटिस्फॅक्शन मिळालं ना मला, ते खूप महत्त्वाचं होतं की दिवसभर आपण झोपूनच आहोत, काहीच केलं नाही वगैरे वगैरे चालू होतं. पण एवढं केलं तर बरं वाटलं. आणि हे ऑइल जे मी तुम्हाला दाखवते आहे ते आपलं खोबऱ्याचंच तेल आहे, पण पॅराशूट नाही आहे. मी नेहमी पॅराशूटच वापरते. मी, आई, आरोही आणि पिहू आम्ही चौघंजणं पॅराशूटच वापरतो. पण ना यावेळेस जेव्हा खायचं तेल आणायला गेले मार्केटमध्ये, सो तिथे हेही ऑइल अवेलेबल होतं आणि मी थोडी त्याबद्दल चौकशी केली. सो ते बोललेत की मॅडम हे एडिबल ऑइल आहे, तुम्ही हे जेवणातही वापरू शकता आणि केसांसाठी तर बेस्ट आहे, पॅराशूटपेक्षा तरी फारच बेस्ट आहे. तर म्हटलं चला एकदा ट्राय करून पाहू. काहीतरी नाकोडा असं काहीतरी नाव आहे त्या ऑइलवर आणि 170ला मला ही अर्धा लिटरची बॉटल पडलेली आहे. बघू आता म्हणजे पूर्ण संपता संपता रिझल्ट जेव्हा मला तिचा कळेल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि चला थोडीच का असेना पण या पॅसेज एरियाची तेवढी क्लिनिंग माझी आजची झाली. म्हणजे आजचा दिवस अगदीच रिकामा गेला असा नाही झालं, कारण मला दिवस थोडाफार प्रोडक्टिव्ह झाला की जरा बरं वाटतं. आणि हा ना म्हणजे आता दररोजचं सायंकाळचं रुटीनच झालेलं आहे. मस्त कपाटातली छान छान साडी घालायची, छान थोडंफार नटायचं आणि बाहेर फिरायचं. तसं काही आपण बाहेर पडतच नाही, पण या हळदी कुंकाच्या निमित्ताने का असेना आपल्याला बाहेर पडायला मिळतं. छान छान मैत्रिणी, गप्पा गोष्टी, भरपूर मजा येते. मला तरी फार आवडतं. सो चला आज अशी मस्त सिम्पलीच जे आहे मी रेडी झालेली आहे आणि मेकअप वगैरे काहीही केला नाही, फक्त जे आहे आपली टॅल्कम पावडर आणि लिपस्टिक तेवढी लावलेली आहे. आणि त्यानंतर लगेचच आली मोक्षकडे, कारण आज मोक्षचं म्हणजे बोरन्हाण आहे. आमच्याकडे त्याला लूट करणे असंही म्हणतात बरं का. सो त्यासाठी अश्विनीने आणि मी आणि आणखी 5 बायका होत्या, आम्ही सर्वांनी त्याला छान ओवाळलं. त्यानंतर त्याची अशी लूट झाली आणि मुलांची खूप जास्त मजा असते बरं का अशा वेळेस, भरपूर चॉकलेट बिस्किट मिळतात त्यांना. आणि मोक्षकडनं हळदी कुंकू घेऊन घरी आले तर पाहते तर बघा माझी आरू, म्हणजे तीही होती तिथे बोरनान होईस्तोवर, पण त्यानंतर आम्ही म्हणजे हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, गप्पा गोष्टी झाल्या. सो घरी आली आणि जे आहे व्हेजिटेबल्स चॉप करायला लागली आणि मला मदत वगैरे करायचं असं काही नाही आहे बरं का. उद्या आरोहीच्या स्कूलमध्ये आनंद मेळावा आहे आणि मम्मीने नाही म्हणायला नको, त्यामुळे जे आहे आधीच ती मला मदत करत आहे. आणि आनंद मेळावा उद्या आहे आणि आम्ही हक्का नूडल्स जे आहे बनवायचं ठरवलेलं आहे. सो त्यासाठी तिने व्हेजिटेबल्स वगैरे सर्व चॉप केले. त्यानंतर काळे मिरे वगैरेही मी वाटून घेतलेत आणि आत्ता मी करते आहे जेवणाची तयारी.
सर्वांसाठी स्वयंपाक मी आधी केलेला होता, पण ना म्हणजे मायग्रेनचा त्रास वगैरे होत असला की मळमळ होते, जास्त जेवायची इच्छा होत नाही. सो मी ना असं हलकं फुलकं खिचडी भाकर वगैरे खायचा प्रयत्न करते. सो इथे मिक्स जे आपलं धान्य असतं त्याचीही भाकर आहे, बाजरी, नाचणी आणि ज्वारी वगैरे. सो ती एक भाकर करते आहे मी फक्त माझ्यासाठी. छान गरम गरम खाल्ली की कसं जेवावंसंही वाटतं. तसं मी इतकं लेट कधीच जेवण घेत नाही, कारण आता जवळपास 8:30-9 वाजता आहेत. मी जेवण 7:30च्या आधी घेते आणि मला वेळ झालाच ना मी सरळ स्किप करते. पण आज जरा म्हटलं थोडंसं गरमागरम खाऊन घेऊच. सो त्यासाठी मी छान इथे भाकर केली. तशी भाकर पचायला हलकीच असते. सो चला आता भाकर माझी रेडी आहे, मस्त जेवण करून घेते आणि आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कराच आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईबही करा. आणि तुमच्यापैकी कोणाला मायग्रेनचा त्रास असेल ना, सो आज जे काही उपाय सांगितले ना ते नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे रिझल्ट येतात तेही माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला मग पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.